चला आज बनवायचे मस्त मसाल्याची वांगी आणि ज्वारीची भाकर. मस्त अर्धा किलो मी वांगे घेतलेले, छान काटेरी वांगे, आणि ते स्वच्छ धुवून आपल्याला त्याचे काटे आणि मागचं देठ काढायचं आपल्याला. थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेले आहे मी मसाला वांगं. आपण भरलं वांगं नाही करत आहे, फक्त मसाला वांगं करतो आहे. तर सुरुवातीला मी कांदे घेतलेले आहे मसाल्यासाठी, ते कापून घेतलेले, टोमॅटो घेतलेले ते पण कापून घेतलेले. आपल्याला टोमॅटोची प्युरी करायची आणि कांदा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता कढई ठेवलेली आहे, कांदा पण टाकलेला आहे आपण. थोडं तेल टाकून आपल्याला मस्त कांदा होऊ द्यायचा आहे. आणि इकडे आपल्याला आता वांगी त्याचेवाले काटे काढायचे आणि मागचं देठ थोडंसं कापून घ्यायचं आहे आणि मधोमध कापून घ्यायचं आहे बघा, जसं आपण भरलेले वांगे करतो तसं. आणि आता सगळे वांगे आपले असे कापून घ्यायचे आपल्याला आणि त्याचे काटे पण काढून घ्यायचे, बारीक बारीक काटे असतात ते पण काढून घ्यायचे. इकडे आता कांदा पण बघा होत आलेला आहे आपल्याला, छान कांदा तळला गेलेला आहे, तो काढून घ्यायचा आपल्याला. सुरुवातीला मी टोमॅटोची पेस्ट काढते मिक्सरमधून आणि नंतर कांद्याचं आपल्याला कांदा, लसूण आणि आलं घेतलेले आहे, त्याची पण पेस्ट केलेली आपण. आता मी वांगे असं आतून मीठ लावून घ्यायचं आपल्याला आणि हळद, त्याच्यामुळे आळणी लागणार नाही आपलं वांगं खाताना, म्हणजे त्याच्यामध्ये जाईल ते मीठ आणि हळद लावते मी आतून, म्हणजे छान लागतील वांगे आपल्याला खायला. आणि कढईमध्ये आता तेल टाकलेलं आहे आणि वांगे आपल्याला अशी फ्राय करून घ्यायचे मस्त तीन चार मिनटं. आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर खायची मस्त वांग्याची भाजी. आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, छान परतून घ्यायचे बघा आणि काढून घ्यायचे आता एका ताटामध्ये. मस्त झालेले बघा तेलामध्ये. थोडी वेगळी पद्धत आहे पण खूप छान लागतात. आपण भरली वांगी तर नेहमीच करतो. आणि काढून घेतलेले एका ताटात. त्याच कढईमध्ये बघा मी आता तेल टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे बघा फोडणीला आणि एक चमचा राई, एक चमचा जिरं टाकलेलं आहे, थोडा हिंग टाकलेला आहे मी. आणि आता सुरुवातीला कांद्याचं वाटण टाकलेलं आहे बघा, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि टोमॅटोची प्युरी टाकायची आहे.
सगळे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे. छान मसाले सगळे आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे, छान होऊ द्यायचे. आता झाकण ठेवायचं आहे आणि मसाला बघा छान तयार झालेला आपला तेलामध्ये. आणि आता आपल्याला मसाले टाकायचे. धणे पावडर टाकलेली मी, हळद, घरचा मसाला आणि मस्त आपलं झणझणीत मसाले वांगं तयार होणार आहे आता खाण्यासाठी. थोडं तिखट जास्त असलं मस्त तोंडाला टेस्ट येते आपल्या. आणि सगळा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मीठ टाकायचे चवीनुसार. आणि मी त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकलेली आहे, त्याच्याने तर खूपच छान टेस्ट येते भाजीला. आता वांगी टाकायची आपल्याला मस्त फ्राय केले. आता सगळा मसाला वांगे मस्त मिक्स करून घ्यायचे. आणि गरम पाणी केलेले ते टाकायचे. इकडे आता मी ज्वारीची भाकरी करायची आपल्याला, त्यासाठी ताटामध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि मग ते आता मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. तवा पण ठेवलेला आहे मी गॅसवर, तो पण तापलेला आहे. आणि मस्त भाकर टाकायची आपल्याला ज्वारीची. आणि इकडे भाजीला पण उकळी येते, मस्त झाकण ठेवलेलं आहे वांग्याच्या भाजीवर. एका गॅसवरती पण होते भाजी आणि इकडे आपल्या ज्वारीच्या भाकरी पण टाकते मी. आणि बघा झाली आपली ज्वारीची भाकर. इकडे भाजी पण छान उकळी आलेली भाजीला आणि वांगे पण शिजले आपले मस्त. आणि आता दुसरी पण भाकर टाकून घेते मी. पाणी लावून घ्यायचे वरून मस्त भाकरीला.
आणि आता बघा आपली भाजी पण झाली आहे आणि ज्वारीच्या भाकरी पण झालेली आहे. आता एका ताटात मस्त वांग्याची भाजी काढ काढते, भाकर ज्वारीची आणि मस्त काकडी कापून घेतलेली आहे आणि थोडे टोमॅटो पण घेतलेले आहे मी, लिंबू आणि खाण्यासाठी तयार आहे मस्त मसाला वांगं आणि ज्वारीची भाकर. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि मस्त आपली झणझणीत वांग्याची भाजी तयार झालेली खाण्यासाठी.